नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेटरनरी मेडिकल प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण ही महाराष्ट्र शासनाची जी काही नोटीस आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ या मार्फत ही नोटीस देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण जो काही बी व्ही एस सी तसेच ज्या विद्यार्थ्यांना डेअरी टेक्नॉलॉजीमध्ये बी टेक करायचं आहे व बी एफ एस सी या पदवीमध्ये अभ्यासक्रम घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसची प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे असेल, विद्यार्थी रजिस्ट्रेशन कधीपासून करू शकतात, तसेच शेवटची तारीख काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. जर तुमची देखील इच्छा महाराष्ट्रामध्ये व्हेटरनरी या कोर्समध्ये प्रवेश घेण्याची असेल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत राहा व महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रवेश अधिसूचना पाहू शकतो. B V S C and animal husbandry तसेच बी टेक डेअरी टेक्नॉलॉजी व बी व्ही एस सी पदवी अभ्यासक्रमाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेशाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सदर पदवी अभ्यासक्रमासाठीचे प्रवेश अर्ज तसेच माहिती पुस्तिका विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जो काही रजिस्ट्रेशनचा शेड्यूल आहे तो आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, B V S C and animal husbandry म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरी या कोर्समध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे असे विद्यार्थी दोन जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच आजपासून नोंदणी करू शकतात व शेवटची जी तारीख आहे ती आहे बारा जुलै. तसेच ज्या विद्यार्थ्यांना B Tech dairy technology, B F S C या कोर्समध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे हे विद्यार्थी देखील दोन जुलै ते बारा जुलै या दरम्यानच रजिस्ट्रेशन करू शकतात. जर तुम्ही नीट परीक्षा दिलेली असेल व आता तुमचा स्कोअर साधारण चारशेच्या जवळपास आलेला असेल व तुम्हाला महाराष्ट्रामध्ये शासकीय जे काही व्हेटरनरी कॉलेज आहेत त्यामध्ये जर हे कोर्स करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेतला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना वेटरनरी मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात.
वेटरनरी काउन्सिलिंगची जी आपली फीस आहे ती आहे दहा हजार रुपये. यामध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते प्रवेश मिळेपर्यंत तुमची योग्य मदत व मार्गदर्शन केलं जाईल. तसेच महाराष्ट्रामध्ये जे काही वेटरनरी कॉलेजेस आहेत त्यांचे मागील वर्षीचे कट ऑफ तुम्हाला शेअर केले जातील. तुमची जी काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे ती पार पाडण्यामध्ये आम्ही तुमची मदत करू. तसेच या सर्व कॉलेजेसचे वार्षिक फी स्ट्रक्चर काय आहे, तुम्हाला तिथे गेल्यानंतर कशाप्रकारे हॉस्टेल मेसचा खर्च येणार आहे, ही ए टू झेड तुम्हाला मदत या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये केली जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना वेटरनरीमध्ये प्रवेश करायची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर B V S C admission असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. नोंदणी प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.